तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा तसेच लाईक आणि शेअर नक्की करा उद्योगपती राजाभाऊ खरे यांचे रोपळे मुळगावी जंगी स्वागत युतीचा धर्मनंतर पाहू परंतु मोहळ मतदारसंघातील जनतेसाठी मी अपक्ष निवडणूक लढवणार राजाभाऊ खरे पंढरपूर तालुक्यातील रोपळे गावातील दोस्ती चषक दोन हजार चोवीस क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन उद्योगपती राजाभाऊ खरे यांच्या शुभहस्ते संपन्न झाले यावेळी उद्योगपती राजाभाऊ खरे यांची जन्मभूमी असलेल्या रोपळे गावात सर्व गावकऱ्यांनी त्यांचे पुष्पहार घालून गावातील तरुण कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढत केले जंगी स्वागत यावेळी पत्रकारांशी उद्योगपती राजाभाऊ खरे पुढे बोलताना म्हणाले की मी बऱ्याच वर्षांनंतर जन्मभूमी रोपळे गावात आलो आणि मला मोठा आनंद होताय आपला सर्व समाज बांधव हो, यांच्याकडे आल्यानंतर होत आहे मोहळ मतदारसंघातील ज्याप्रमाणे कोणती विकास कामे झाले त्याप्रमाणेच रोपळे गावातही बरेच विकास कामे झाले नाहीत त्यामुळे रोपळे गावाचा सुद्धा विकास करणार आहे तसेच मोहळ मतदारसंघात पक्षाकडून तिकीट मिळण्याबाबत पत्रकारांनी प्रश्न विचारला असता महायुतीचा धर्मनंतर बघू येत्या विधानसभा निवडणुकीत मोहोळ मतदारसंघाचे तिकीट नाही मिळाले तर मोहळ मतदारसंघातील गोरगरीब जनतेसाठी अपक्ष निवडणूक लढवणार असल्याचे यशस्वी उद्योजक राजू खरे यांनी बोलताना सांगितले यावेळी निले चेंडे शिवाजीराव भोसले धनंजय खरे महादेव भोसले सदाशिव खरे राजीव इंगळे विजय खरे हरिदास खरे प्रल्हाद खरे प्रफुल्ल खरे प्रवीण खरे रविराज खरे अतुल खरे सत्यवान खरे गुलाब इंगळे राहुल खरे विलास आदमिले अनिल कदम अमित गायकवाड अशोक पाटोळे रोपळे गावातील सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तसेच राजाभाऊ खरे यांच्यावर प्रेम करणारे सर्व तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते नाही आता प्रत्येक माणसाला आपल्या जन्मगावी आल्यानंतरनं स्वर्गात आल्यासारखं वाटलं मी पंढरपूर मुंबई सगळीकडे फिरतो मतदारसंघामध्ये आज विधानसभेची तयारी करतोय आणि मग माझ्या सर्व खरे परिवारांनी गावांनी एक क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं आणि त्याच्या उद्घाटनाच्या निमित्तानं आज रोपडे गावाला आलो सर्व गावकऱ्यांची आमच्या खरे परिवारांची नाती गोती जी इथली आहे सगळ्यांची गाठी बिठी पडून अत्यंत आनंद झाला आता इथे बऱ्याचशा विकासापासून वंचित असणाऱ्या काही इथं काम आहेत गावची मशानभूमी आहे या गावाचं क्रीडा संकुलन आहे आदरणीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून या गावाच्या विकासासाठी रस्ते असतील पाणी असेल क्रीडांगण असेल मशानभूमीचा एक जटिल प्रश्न आहे जागेचा ता प्रश्न सुद्धा आहे परंतु इथं मशानभूमीचं बांधकाम नाहीये त्यामुळे माननीय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना भेटून रोपळे गावाच्या विकास निधीसाठी जास्तीत जास्त निधी लवकरात लवकर उपलब्ध करून रोपळे गावाचा कसा कायापालट होईल याकडे माझं सर्वात जास्त लक्ष असतात मुळ मतदारसंघामध्ये चिपण गाव आहे मुळ मतदारसंघाला तर इथले गावकऱ्यांनी इथले तुमच्या भाऊकीने सुद्धा तुम्हाला आमदार करण्याचा छंग बांधला आहे त्यावेळेस तुम्ही सुद्धा शब्द तुम्हाला शब्द दिलाय की तुम्हाला आमदार केल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही त्यावेळेस भाऊ सोबत तुमच्या सोबत राहणार आहे तर यावेळी तुमचं तिकीट पक्क होणार आहे का आणि तुम्ही त्यांना काय आवाहन करता मतदारसंघातील आणि गावातील लोकांना इथल्या लोकांना आणि आता कसं आहे की निवडणुकीमध्ये तिकीट पक्क हे कधीच नसत कारण खेळ आणि निवडणूक हे रात्रीचा आदल्या रात्रीपर्यंत काही सांगू शकत परंतु एक आहे की आमच्या आणि शिवसेना भाजपची युती आहे आणि शिवसेनेकडे हा मूळ मतदारसंघ पहिल्यापासून असल्या करणार आणि मी तेहतीस वर्ष झाले शिवसेनेत एकनिष्ठ रामदासबाई कदम भरतशेठ गोगावले आदरणीय माझे नेते एकनाथजी साहेब धर्मवीर साहेब यांच्या बरोबर आयुष्यातली चौतीस वर्षाचा प्रतिनिध काळ मी कडवट शिवसैनिक म्हणून काढलेला आहे त्याच्यामुळं सेना भाजपच्या युतीमध्ये ही जागा शिवसेनेकडे आहे परंतु चौदाला शिवसेना वेगळी लढली भाजपही वेगळं लढलं त्याही वेळेला हे मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत झाली आणि पाच सहा हजाराच्या आठ सात आठ हजाराच्या फरकाना तिथे विजय झालेला होता त्याच्यामुळं युती झाली आनंद आहे नाही झाली आनंद आहे पण या रोपडे या जन्मगावातून एक गोष्ट आवर्जून सांगतो युती आघाडीशी काय होईल ते नेते मंडळी मुंबईला ठरवते परंतु निवडणूक ही मी दोनशे टक्के मोहोळ लढणार आणि ही निवडणूक मी जिंकणार आघाडीचा धर्म काय आहे हे नंतर पाहिलं जाईल परंतु मी निवडणूक शंभर टक्के लढणार तिकीट नाही मिळलं तर अपक्ष लढवून अपक्ष निवडणूक लढणार